पेण तालुक्यातील वरसई आदिवासी शाळेतील 18 विद्यार्थ्यांना झाला सौम्य विषबाधेचा संसर्ग. दूध प्यायल्यानंतर मळमळ व ताप असा त्रास झाला सुरू. विद्यार्थ्यांना पेण येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी केले आहे दाखल. यामध्ये दुसरी ते 12वीच्या विद्यार्थ्यांचा आहे समावेश. यामुळे आदिवासी आश्रमशाळेच्या कार्यपद्धतीवरती झाले आहे निर्माण प्रश्नचिन्ह.
पेण तालुक्यातील वरसई येथील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळेतील 18 विद्यार्थ्यांना मळमळ व उलटी होण्याचा त्रास जाणवू लागल्याने या विद्यार्थ्यांना पेण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या विद्यार्थ्यांमध्ये दुसरी ते 12वीमध्ये शिकणाऱ्या 15 विद्यार्थिनी असून 3 विद्यार्थी यांचा समावेश आहे. या विद्यार्थ्यांवर पेण उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे पेण तालुक्यात खळबळ उडाली असून पुन्हा एकदा आदिवासी आश्रमशाळेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पेणचे तहसीलदार अजय पाटणे, पोलीस निरीक्षक धनाजी क्षीरसागर, पंचायत समिती सभापती स्मिता पेणकर, नगरसेवक शोमेर पेणकर, दर्शन बाफना, शिवसेना उपजिल्हाप्रमुख नरेश गावंड यांनी रुग्णालयात भेट देऊन घटनेची माहिती घेतली. पेण तालुक्यातील वरसई येथील आदिवासी आश्रमशाळेतील हर्षदा कमलाकर वाघ, सीता गौतम माडे वय वर्ष 11, रोशनी बामा भला, रसिका नाग्या सुतक, भारती रामा सुतक, महेश तुकाराम वीर, मंगळ्या राघ्या जाधव, रोशन नारायण दरवडा, प्रियांका जयेश ठोंबरा, दिव्या बाळू आवाटे, अस्मिता चांगू वाघ, दिव्या पांडू दोरे, गीता रमेश वाघ, जयश्री पांडू माडे, चित्रा लहू ठोंबरा, प्रमिला वामन वाघ, मानसी नारायण दरवडा, करीना जयेश ठोंबरा या विद्यार्थ्यांना आज सकाळी दूध प्यायल्यानंतर मळमळ तसेच थंडी तापाचा त्रास जाणवू लागल्याने पेण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र पेण उपजिल्हा रुग्णालयाने मुलांना विषबाधा झाली की व्हायरल ताप या विषयाला अधिकृत दुजोरा दिलेला नाही. या विद्यार्थ्यांवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून हे सर्व विद्यार्थी धोक्याच्या बाहेर आहेत. त्यांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठविण्यात आले असल्याचे उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिजित पाटील यांनी सांगितले. रक्ताचा रिपोर्ट आल्यानंतरच आजाराचे कारण स्पष्ट होईल असे देखील पाटील यांनी सांगितले. आदिवासी विकास प्रकल्पाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी DD Kalpande, पर्यवेक्षक अनंत पाटील व तहसीलदार अजय पाटणे, पोलीस निरीक्षक क्षीरसागर यांनी वरसई येथील आश्रमशाळेत देखील भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. Sahaj समाचारकरिता सुनील पाटील, पेण.